नमस्कार, तूही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत राकेशने इथे तो भंगारवाला फोन उचलत नाही, मग त्याचा पाठलाग करून त्याला थांबवलेला असतं आणि त्याला तो म्हणू लागतो की तुम्हाला माझा ह जो काही हिस्सा आहे तो दे. तर तो भंगारवाला सांगतो की मी ह्या सगळ्या वस्तूंची किंमत काढली, यात कुठलीही वस्तू अँटिक नाही, तर मला फक्त तीसच हजार रुपये या सगळ्या वस्तूंची मिळत आहे, तर मी तुम्हाला देऊ किती आणि ठेवू किती, आधीच वीस हजार रुपये मी त्या मॅडमला दिले. तर इथे तो म्हणतो अजून दहा हजार रुपये तरी दे, आणि मग भंगारवाला दहा हजार रुपये त्याला घाबरून देऊन तिथून निघून जातो. इथे राकेश मात्र आता संतापलेला असतो, काय करायला गेलो आणि कायच होऊन बसलं. इथे मात्र आपली ईश्वरी राग भरलेली असते अर्णववरती, कुणाशी ती काही बोलत नाही. मामा आणि अंजलीताई तिच्याशी किती बोलतात पण ती काही शब्द बोलत नाही. मग त्यांच्या लक्षात येतं ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी झालं आहे. तर काय झालं आहे म्हणून तिला इथे अंजली विचारू लागते, तर ती म्हणते काही नाही. बरं, आता नवरा बायकोतली गोष्ट तिला नाही सांगायची, तर अंजलीही शांत राहिली. तितक्यात वल्लवी येते संताप करत की ही मुलगी यू एसला निघून नाही गेली, मला भेटली पण नाही, जशी काही लावण्या लावण्य गेल्याचं दुःख वल्लवीला होतच आहे. आणि त्यातच अंजली सांगू लागते की जाऊ दे ना मामी, तिचं काहीतरी काम असेल. खरं तर तुला एक गोष्ट सांगायची आहे, आज स्टोअर रूममधलं काही सामान जे भंगार होतं ते आम्ही ना भंगारवाल्याला देऊन टाकलं. ही गोष्ट ऐकल्यानंतर मामी ताडकन उठते, तुम्ही हे मला न विचारता का केलं असं विचारू लागते. काहीही कुणाचं न ऐकता ती तातडीने त्या स्टोअर रूममध्ये निघून जाते आणि तिथे जाऊन तिची वस्तू शोधू लागते. आणि अर्णव इथे आलेला असतो. ईश्वरीकडे कॉफी न मागता अंजलीताई मला कॉफी दे असं म्हणू लागतो. मग इथे अंजली म्हणते तुमच्या दोघांमध्ये काही झालं आहे का? नवरा बायकोच्या भांडणात काय मी पडत नाही आणि तुला कॉफीही मी काही देणार नाही, तुझ्या तुझ्या बायकोला सांग असं म्हणत ती बोलू लागते. तितक्यात ना जाऊ द्या ताई असं म्हणत लगेचच ईश्वरी म्हणते काही लोकांना ना कुठलीच गोष्ट लवकर कळतच नाही असं टोमणे मारू लागते ईश्वरीला. मग अर्णव म्हणतो तुम्हाला टॉन्ट मारते का? तर ती म्हणते हो, तुम्हाला कळत नाही काय सांगितलेलं. तर इथे मामा म्हणू लागतात तुमच्या नवरा बायकोमधली जी गोष्ट आहे ती तुमच्या दोघांमध्येच ठेवा, आमच्यासमोर भांडू नका असं त्यांचं बोलणं चालू असतं. वल्लवी स्टोर रूममध्ये सगळीकडे आदळआपट करू लागते, सगळं काही शोधू लागते. तिला तिची पेटारा जो महत्त्वाचा आहे ज्याच्यामध्ये फोटो आहे ते पा पाहिजे असतो, पण तो पेटारा त्या भंगारमध्येच निघून गेलेला आहे हे तिच्या लक्षात येतं. तिचा संताप होतो, ईश्वरीच्या नावाने हाका मारू लागते, कारण ईश्वरीनेच भंगार दिले असं तिला कळलेलं असतं. अर्धवट माहितीमुळे ती ईश्वरीशी भांडू लागते, वाद घालू लागते. तू या घराची मालकीण झाली, मग काना मागून आली, तिखट झाली असं सगळं काही ती बोलू लागते. अर्णव तिला म्हणू लागतो मामी तू जे बोलते ते फार चुकीच्या टोनमध्ये बोलत आहे, ईश्वरीने काहीही केलेलं नाही, तू तिच्याशी का भांडतेस? तर अंजली पुढे येते आणि म्हणते खरं तर मामी हा जो काही भंगार विकण्याचा निर्णय होता यात ना ईश्वरीला काहीच माहिती नाही, माझ्या नवऱ्याने आणि मी आम्ही दोघांनी मिळून हे सगळं केलं, त्यामुळे तुझा जो काय पेटारा आहे जो तो शोधण्यासाठी मी यांना सांगते आणि लवकरात लवकर तो तुझ्यापर्यंत पोचवतेही.
असं म्हणत ती मामीला शांत करते. पण मामी संतापलेली असते. इतकी महत्त्वाची गोष्ट मी इथे लपवली होती. तर अर्णव म्हणतो महत्त्वाची होती तर तू लपवलीस का, तुझ्याजवळ ठेवायचं ना. मामांनाही आता प्रश्न पडला, आपल्या इतक्या वर्षाच्या संसारात अशी कुठली गोष्ट होती जी तुला लपवून ठेवावीशी वाटली माझ्यापासून, मलाही ती गोष्ट माहीत नाही. तर ती म्हणते पर्सनल वगैरे काय असतं की नाही, मला नव्हतं सांगायचं कोणाला, पण ती माझी महत्त्वाची गोष्ट होती, मला ती हवी म्हणजे हवीच. तिचा तो हट्ट आणि मामांना पडलेला प्रश्न, या गोष्टींचा काहीही ताळमेळ बसेना. मामा आता ह्या गोष्टीच्या विचारात आहे की त्या पेटीत असं नक्की होतं काय. वल्लवीला खोदून खोदून विचारताय, सगळेजण विचारताय, आणि एवढी महत्त्वाची गोष्ट होती तर तुम्ही ती स्टोररूममध्ये का ठेवली, तुझ्या रूममध्ये ठेवायची ना, असं अर्णवही म्हणतो आणि ईश्वरीही म्हणते. तर तिच्याशी वल्लवी उद्धटपणे बोलते आणि तिथून सगळ्यांना जायला सांगते आणि सगळेजण आपापल्या खोलीकडे निघून गेलेले असतात. आणि इथे मामा मात्र आता प्रश्नात पडले की अशी कुठली गोष्ट असेल जी नवरा बायकोलाही माहीत नाही, मला इतक्या वर्षात इतक्या मोठ्या संसारात पण मला कळली नाही. आणि वल्लवीचा संताप संताप झालेला असतो. आता ती कोणाशी काही न बोलता ती तिच्या तिची शांत झालेली असते आणि पुढे काय करावा ह्या गोष्टीचा विचार ती करू लागलेली असते. पण पेटारा आता शोधावाच लागेल, अख्खे भंगारवाले उलटे पालटे करायचे ठरवलेलं असतं. इकडे आता आपल्याला दादाला तोंड द्यावं लागेल, तर त्यांना सांगायचं काय, ते आले तर आपल्याला खूप मारतील, मारझोड करतील पैसे नाही दिले म्हणून, असा विचार इथे राकेश करत असतो. दारू पिऊन जरा शांत करावं डोकं म्हणून तो जात असतो. पण रस्त्याने अंजलीचा फोन येतो आणि मग तो फोनवर बोलू लागतो, काय झालंय, कशाला फोन केला. तर ती सांगू लागते की मामी घरी आली, मामीला माहीत नव्हतं स्टोरूममधलं सामान आपण भंगारला दिले, तर तिचं महत्त्वाचं पेटी जी होती ती त्याच्यात गेली आहे, तर ती पेटी तिला हवी आहे. तर भंगारवाल्याला तुम्ही फोन करून ती पेटी शोधायला लावाल. तर तो म्हणतो भंगारवाल्याने सामान कधीच विकलं पण नसेल, कशाला त्याच्याकडे आता पेटी सापडेल आपल्याला, पण प्रयत्न करा, कारण मामीने अख्खं घर डोक्यावर घेतले असं अंजलीने निरोप दिलाय राकेशला. आणि राकेश उद्धटपणे आता ती पेटी न शोधण्याचा निर्णय घेतो आणि मरू दे तिकडं, आपण आपलं मस्त घसा ओला करू, कुठेतरी पार्टी करू असा विचार करून निघून जातो. ईश्वरी झाडांना पाणी घालतानाही तोच विचार करत असते की अर्णव सरांना तिच्या मनातली गोष्ट कळत का नाही आहे, एवढं खोदून खोदून सांगते मी तरी त्यांना समजत का नाही आहे. तर अर्णव तिच्याकडे पाहून हसत असतो आणि तो तिला विचारू लागतो, तू एवढी संतापलेली का आहेस? तर ती म्हणते तुम्हाला मी जे सांगते ते कळत नाही आणि मला जे सांगायचे ते मला सांगता येत नाही, अशी सिच्युएशन निर्माण झाली आहे, मलाच कळेना आता मी काय करावं. तर इथे तो म्हणतो नक्की तुला राग कशाचा आला आहे, तुला संसाराविषयी प्रश्न पडला होता ना, संसार कसा करायचा, पुढे कसा प्रपंच वाढवायचा, या प्रश्नाचं उत्तर काय असेल गं? तर ईश्वरी म्हणते ह्या गोष्टीचं उत्तर माझ्याकडे आहे, तुमच्याकडे असेल किंवा नसेल तर शोधून काढा, असेल तर सांगा. इथे अर्णव काय बोलावं त्याला सुचेना. तो ना क्षणभर विचार करतो की मी ह्या आपल्या ईश्वरीला सांगून टाकू का माझ्या मनातली गोष्ट, आणि तो तिला हाक मारून थांबवतो. ईश्वरीचा संताप झालेला असतो की यांना माझ्या मनातलं समजत का नाही. ती मोठी मोठी डोळे वटारलेली करून त्याच्याकडे पाहते आणि तो तिला घाबरून पुन्हा एकदा स्वतःचं जे काही मनातलं सांगायचं असतं ते विचारच सोडून देतो. नको, एवढी चिडलेली आहे ह्या सिच्युएशनमध्ये, तिने मला नकार दिला तर ही भीती त्यालाही वाटते. आणि इथे तो प्रपोज करत नाही आहे आणि ईश्वरीही प्रपोज करत नाही आहे, तिलाही सांगता येत नाही. या दोन्ही गोष्टीत ना नक्कीच काहीतरी तिसराच मोठा ट्विस्ट निर्माण होणार, तोही आपण पाहणारच. त्यात संतापलेली ईश्वरी नम्रताला फोन करून सांगते की ह्यांना माझ्या मनातलं कळत नाही. तर ती म्हणते, अगं ते मनकवडे आहे का, त्यांना बिझनेस चालवतो तू, कोणाच्या मनात काय चाललंय ते नाही समजत, तर तू त्यांना स्पष्टपणे सांग ना. तर इथे ईश्वरी म्हणते की मी माझ्या मनातलं आत्ता त्यांना सांगूच शकत नाही, मला सांगताच येत नाही, जाऊ दे ताई, असं म्हणत ती आता फोन कट करते. दोघंही आता एकमेकांना सांगण्याचा पुढाकार घेतच नाही आहे, तर ही गोष्ट एकमेकांना ते सांगतीलच कसे की माझं तुझ्यावर प्रेम आहे, किती प्रेम आहे. इथे ना वल्लवी आपल्याला दिसेल की संतापलेली असते, तिचे फनफन चालू असते. ती ना तिच्या आकाशला म्हणत असते की माझ्यासोबत चला, आपण सगळे भंगारवाल्यांचे दुकान खालीवर करू, मला माझी पेटी हवी. तर तो म्हणतो, आई हातातली कामं सोडून तुझ्या मागे कसं येऊ, मला दादासोबत ऑफिसला जायचं आहे. तर ती चिडते, तुला नेहमी दादा दादाच दिसतो, आईची किंमतच नाही, आईसाठी कोणतंच काम करत नाही तू, हां, असं म्हणत तोरा तोराने तिथून ती नवऱ्याकडे जाते. नवऱ्याला म्हणते, अहो आकाश माझ्यासोबत भंगारवाल्याच्या दुकानात यायला नकार देतोय, याला ना फारच शिंग फुटले, त्याला आईचं काम करायचंच नाही, तुम्ही तरी सांगा ना त्याला. तर इथे तो म्हणतो, नक्की त्या पेटीत होतं तरी काय, हातातली कामधंदे सोडून तू ते पेटी पेटी शोधण्यासाठी एवढा हट्ट करत आहे, ते तरी सांग काय होतं त्या पेटीत. इथे तिला सांगता येत नाही त्या पेटीत नक्की होतं तरी काय, माझ्या भावना जोडल्या होत्या असं ती जेव्हा म्हणते ना त्यावेळेला मामा म्हणतात, भावना हा शब्द तुझ्या तोंडातच चांगला दिसत नाही, भावना म्हणजे काय असतं तुला माहिती तरी आहे का, तुला ना मी फारच चांगला ओळखतो, तुझा काहीतरी स्वार्थ असेल त्या पेटीमागे. तर ती म्हणते, तुम्हाला त्याच्याशी घेणं देणं काय, मला फक्त माझी पेटी आणून द्या. खरं तर आता इथे ईश्वरी आपल्या मामीचा हा जो काही स्वभाव आहे तो मामांना माहिती असल्यामुळे मामाही आता त्या पेटीत नक्की काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न करणार. वल्लवीच्या अगोदर मामा त्या पेटीपर्यंत पोहोचू शकतील. इकडे आपल्याला पाहायला मिळेल की अर्णव ऑफिसला जायला निघतो, हाक मारून आणि तर ताई आज मी डबा नेणार नाही असं म्हणतो. तर तितक्यातच ईश्वरी पण रागवलेली असते ना, तीही म्हणते की तुमच्यासाठी डबा बनवलाच नाही, इतरही लोक आहे जे ऑफिसला जातात, कष्ट करतात, त्यांच्यासाठी हा डबा आहे. तर तो तिच्याशी बोलत नाही तर अनिताईशी बोलतो. तर अनिताईला तो सांगू लागतो की म्हणजे नक्की काय, तर हा डब्बा कुणासाठी आहे, तर हा डबा आकाशसाठी आहे असं जेव्हा ईश्वरी सांगते तर तेव्हा तो हसू लागतो. आकाशला सांगते की तुझ्या आवडीचं वांग्याचं भरीत बनवले, हा डब्बा दुपारी नक्की खा. आणि आकाशला वांग्याचं भरीत अजिबातच आवडत नाही आणि वहिनीने दिलं आहे डब्याला तेच, तर तो विचारात पडतो आणि अर्णव हसत असतो. आणि तो ऑफिसला निघून गेल्यानंतर इथे ईश्वरीला करमतच नाही, ती सगळी घरातली भांडी वगैरे पुसत असते. अंजली तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, तुला करमत नाही मला लक्षात येते, अर्णव आज घरी नाही म्हणून ना. तर ती म्हणते त्यांना ना माझ्या मनातलं कळतच नाही, काय करावं. अंजली इथे तिला एक युक्ती सांगणार आहे मनातलं समजावं म्हणून.
इथे कितीतरी वेळ विचार केल्यानंतर अर्णवच्या लक्षात येते की आपण आपल्या मनातली गोष्ट ईश्वरीला सांगायला हवी. आपण किती प्रेम करतो तिच्यावर हे तिला कळवायला हवं. राकेशला रस्त्यामध्येच त्या दादांनी शोधून काढलं आणि त्याला धमकी देत आहे की आमच्या मोठी बॉस आहे, त्याच्याकडे तुला आता यावंच लागेल, पैसे तू देत नाही आहे तर तुला आता त्यांना भेटून काय करायचं तिकडेच कर, असं म्हणत त्याला तो कानाखाली मारतो आणि राकेशला घेऊन जातो. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.